हदगाव येथील संत रोहिदास सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन हदगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अनुषंगाने हदगाव येथील संत रोहिदास सभागृहामध्ये हदगाव पोलीस प्रशासनाच्या वतीने शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी हदगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगेसाहेब यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता योग्य मार्गदर्शन केले या, मार्ग के या बैठकीला के हदगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक संकेत दिघे यांच्यासह सर्व पोलीस कर्म अधिकारी कर्मचारी सर्व पोलीस पाटील गावातील नागरिक व पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त हदगाव पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये ज्या कार्यक्रम होणार आहेत मिरवणुका होणार आहेत त्या अनुषंगाने पोलीस शिक्षणा देखील सर्व पोलीस पाटील सर्व गावातील मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष व इतर कार्यकर्ते यांची आज आपण बैठक आयोजित केली होती सदर बैठकीमध्ये जयंतीचा कार्यक्रम आपण शांततेत पार पाडावा कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही तसेच कायदा तोडून म्हणजे फटाका बुलेट असेल विदाऊट सायलेन्सर असं असेल अशा प्रकारे आपण शांततेत कार्यक्रम करावा अशी नांदेड पोलीस दलाच्या वतीनं आणि हदगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्वांना विनंती करण्यात आलेली आहे सदर कार्यक्रमासाठी हदगाव तालुका का पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष तसेच सर्व पोलीस पाटील सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष मंडळाचे कार्यकर्ते हजर होते तसेच आमचे पत्रकार बघू हजर होते सर्वांच्या वतीने अध्यक्ष पाटील संघटनेचे अध्यक्ष यांनी कार्यक्रम हा कायदा सुव्यवस्था राखूनच पार पाडला जाईल अशी सर्वांच्या वतीने एक वाही दिली सदर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आमच्या पोलीस स्टेशनच्या नक्कीच हा कार्यक्रम करताना आपण शांतता ठेवून आम्ही योग्य प्रकारे बंदोबस्त देणार आहोत त्यांनीही कुठल्या या कार्यक्रमाला गालबोट लागल आणि आपल्या गावाचं नाव खराब होईल अशा पद्धतीने अं काही होऊ देऊ नये अनुचित प्रकार घडू देऊ नये अशी सर्वांना विनंती अचानक ठेवलेला कार्यक्रम होता त्यामुळं आले नसतील कदाचित परंतु अचानक सांगितलेलं होतं मंडळाच्या अध्यक्षांनी सगळ्यांना सामावून घेऊन आणि कुठलाही अनुचित प्रकार न होता आपल्या गावाचा अभ्यास आप करून गावाच्या गावामध्ये ज्या लाईटच्या तारा आहेत त्या तारा असतील किंवा त्याच रस्ते असतील याच्या अनुषंगाने जे काय आपण त्याचं नियोजन करतो ते विचार करून करावं